मित्रांनो केडगाव म्हणजे एक गावच आहे. इथं बघा आम्हाला शेजारी एवढे नारळाचे झाडं बिडं मस्तपैकी. झोला असं झाला मित्रांनो, मला होती गाडी पाच वाजून दहा मिनिटांनी, पण गाडी झाली कॅन्सल. आता मला साडे अकरा वाजता रात्री पावणे बाराला गाडी आहे. तर आता तर मित्रांनो सकाळ सकाळी बटाट्याची भाजी आणि बाजरीची भाकरी खाऊन मस्तपैकी मी कुठेतरी जाणार होतो आणि मस्त मी सकाळ सकाळी स्वयंपाक केला बघा आईने. तर बाजरीची भाकर त तव्यावरची मस्तपैकी खाल्लं पिल्लं मस्तपैकी. आणि थोड्याच वेळात मी कुठं जाणार आहे तुम्हाला ते व्हिडिओमध्ये पूर्ण कळून जाईल. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज मी एक असा निर्णय घेतलाय, पाठीवरती बॅग आणि मागा मागं माझं गाव, तर गावाच्या पार टोकावरती म्हणजे तिथं जिथून सगळं गाव दिसतंय माझं, तिथं येऊन ब्लॉग चालू करण्याचं कारण ते पण सांगतो तुम्हाला. तर मित्रांनो मी आज असा निर्णय घेतलेला आहे, जसं की एक चार सहा महिन्यापूर्वी घेतला होता एक निर्णय, उत्तराखंड म्हणजे पंधरा हजार किलोमीटर सायकलचा प्रवास. तर ऑलरेडी साडेसात हजार किलोमीटर प्रवास झाला आहे आपला सायकलचा, पण बाकीचा जो साडेसात हजार किलोमीटरचा प्रवास आहे तो आपल्याला लवकरात चालू करायचा होता. पण मी एक छोटासा प्रवास चालू करतो एक सात किंवा आठ दिवसाचा. मला जायचं आहे सध्या एक सातारा, परत अजून गोवा, परत तिकडं आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे गड, म्हणजे तो पूर्ण जे हरि हिरवा हिरवा जो भाग आहे तो पूर्ण आपल्याला कव्हर करायचा आहे. तर सध्या पावसाळा संपत चाललेला आहे, पण आज सध्या हे फिरण्याचं हेच हेच एकमेव दोन चार एक दोन महिने राहिलेत फक्त, कारण नंतर हिवाळा चालू होतो, नंतर जास्त को कोणी हिंडत नाही. तर तुम्ही फक्त तुमच्यासाठी घराच्या बाहेर निघलेलो आहे एक सात आठ दिवसासाठी, पण कदाचित आपले पंधरा किंवा वीस दिवस सुद्धा जाऊ शकते, असं काही नाही आहे. तर फक्त सपोर्ट ठेवा मित्रांनो. एवढी सगळी मेहनत, हे बघू शकता पाठीवरती बॅग, हे बघा बॅग माझी, त्याच्यामध्ये कपडे सगळे काही आणि फक्त तुमच्यासाठी सगळं. तर फक्त सपोर्ट ठेवा मित्रांनो, सपोर्टची खूपच गरज आहे मला. तुमच्या सपोर्टने सगळं चाललंय आणि इथून पुढे तुमच्या सपोर्टनेच सगळं होणार आहे. तर सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग खूपच मस्त होणार आहे आणि मी निघलेलो आहे Ahilyanagar मार्गी साताऱ्याला. तर ठीक आहे, बघूत काय होतंय, साताऱ्याला जातं जाणं होतंय का नाही, का Ahilyanagar मध्ये थांबणं होतंय का क्या, किंवा किंवा काहीतरी कुठंतरी प्रॉब्लेम येते, प्रॉब्लेमला फेस करून चाललोय. तर फक्त राहा व्हिडिओमध्ये आणि पूर्ण व्हिडिओ पहा. आणि आपली गाडी आणि आपला मित्र सतीश आम्ही सगळे सोबत चाललो, फक्त इथं खरवंडीपर्यंत ते जाणार आहे मागं, आपल्या गाडीवर तो सोडायला आलाय मला. तर निघूयात आपण मस्तपैकी एन्जॉय करूयात आणि तुम्ही एन्जॉय करताना आता माझी तर हालत आहेत बरं का, माझा काय एन्जॉय नाही, पण तुमच्यासाठी मला राहावं लागते नाही का. तर फक्त राहा व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओ पाहत चालत जा आणि रोज अपडेट राहा, रोज एक ब्लॉग आपला पोस्ट होणार आहे. ठीक आहे, let's go. तर मित्रांनो मी आता इथं पाथर्डीमध्ये आलेलो आहे बस स्टँडवरती. तर कसा बसा आलो भाई, का मित्राची गाडी भेटली आणि तिने मला आणलं इथं. तर आता इथून आपल्याला नगरची Ahilyanagar ची गाडी पकडायची आहे. तर येईन आता गाडी थोड्या वेळाने, वाट पाहतोय गाडीची. मी आता स्टँडवरती आहे.
पण केव्हा येते काय माहिती. आता तसं ॲक्च्युली तर बऱ्याच गाड्या असतात उभा राहिलेल्या, पण आज कमी येतात, पण येईन आता लवकरच येईन, काय अडचण नाही. गर्दी एवढी भयानक होती मित्रांनो, तुमच्या रोहित शर्माला उभा राहून जावं लागलं. पण मी खाली बसलो नाही, कारण माझ्या जागेवरती बाबा बसलेले. मग बाबाला मला उठीता नाही आलं, म्हटलं जाऊन द्या कशामुळे नाही का, हे बरोबर वाटत नाही. तर मित्रांनो मी आता Ahilyanagar मध्ये स्टँडवर आलोय आणि आता मस्तपैकी उतरलो एस टीतून. तर मग ते एस टीमध्ये आलो तुम्ही. तर आता इथं आल्यानंतर मला मित्र यायला न्यायला यायला लागलाय. तर मग मी जायचं माझ्या मित्र आपल्या मित्राकडे जायचं थोडंसं नाही का काम आहे. तर आपण कुठं जातोय ते सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणार आहेत थोड्याच वेळात. चला तर आलो होतो त्यांना Ahilyanagar मध्ये आणि आपले दादा फॅन व्हिडिओ पाहतात ना आपले किती दिवसापासून.
हा मग फॉलो आहे. अरे किती दिवस झाले फॉलो आहे तुम्हाला.
धन्यवाद, छान वाटलं आपले व्हिडिओ पाहणारे फॉलोअर्स मित्र कंपनी भेटती.
धन्यवाद धन्यवाद.
तर इथं आलोय Ahilyanagar मध्ये मित्रांनो आता जस्ट.
एक फोटो घ्यायचा आपला.
घेऊ ना फोटो घेऊ, काय अडचण नाही. ऊन पडलंय राव पण थोडंसं बघे, ऊन थोडंसं पडलंय, जास्तच झालं ऊन. हम्म आपला ब्लॉग आहे ना.
हा का?
हम्म. तर मित्रांनो आता आपले मित्र कंपनी सगळी भेटलेली आहे Ahilyanagar मध्ये आणि हे बघू शकता. तर आल्या आल्या जेवणासाठी आलो आम्ही, ते जेवण करतो मस्तपैकी. तर हे घरून मम्मीने दिले सकाळ सकाळी भाकरी आणि त्यासोबत चटणी मस्तपैकी. आता ते खाल्लंय. त्यानंतर बघी मटकीची भाजी, वरण भात, चपाती, वरण भात चपाती सगळं काही मस्तपैकी. चांगले चार पाच जण येतात मस्तपैकी. खूपच छान वाटतंय बरं का मित्रासोबत जेवायला आज. आणि महत्त्वाचं म्हणजे का बरेच दिवसानंतर आमची भेट झाली. बरेच म्हणजे काय सगळे मला ते पंधरा दिवस झाले का? हां ठीक आहे, छान वाटतंय. आणि दादा नाही का, तो दादा नाव सांग रे,
सुदर्शन डोईफोडे.
युट्यूब चॅनल काढलेलं आहे तू? हां नाव सांग त्याचं.
हा, मॅक्स एक्सपेरिमेंट नाव आहे युट्यूब चॅनलचं. सायन्स एक्सपेरिमेंट करतो.
अरे वा. तर मित्रांनो महत्त्वाचं चॅनल आहे, थोडंसं नाही का तुम्हाला काहीतरी शिक शिकायला भेटेल त्याच्यामध्ये, आहे ना.
सायन्स एक्सपेरिमेंट असतात त्यामध्ये.
तर मी डिस्क्रिप्शनमध्ये चॅनलचं नाव टाकतो, त्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा चॅनल त्याच्याने. तर ठीक आहे, जेवण बिवणं करतो मस्तपैकी. आता गरमायला लागला बघ मला घाम, तसा मला घाम लय येतो पण मी सांगत नाही कोणाला. तर मग मित्रांनो आमचं फायनल झालं जेवण आमचं मस्त. हा डबे बी पॅक करतो. तर मित्रांनो आता जेवण वगैरे केलं आहे मस्तपैकी. आणि आता महत्त्वाचं म्हणजे मी आता ट्रेन पाहिली, मला पाच वाजून दहा मिनिटांनी ट्रेन आहे Ahilyanagar मधून. तर मला वाटलं होतं मी लगेच निघतो का काय साताऱ्यासाठी. तर साताऱ्यासाठी निघण्यासाठी मला ट्रेन थोडं उशीर आहे, त्याच्यामुळे मी थांबलो इथं. तर आता काय आता वाजले तर साडेतीन वाजत आले, चार वाजत आले, एक तासभरात जाणार आहेत, निघणार आहेत आपण थोड्या वेळाने. तर आजचा हा व्हिडिओ खूपच छान आला म्हणजे झालेला आहे. पण तुम्हाला इंट्रो दिलेला आहे की मी ॲक्च्युली चाललो आहे कुठं नाही का. तर आज का रे
काय करणार भैया?
हां ते व्हिडिओ पण पाहिलं, व्हिडिओ पण पाहिलं व्हिडिओ.
काय करू राहिला? हा.
काय नाव आहे तुमचं?
श्रेयस संजय चव्हाण.
चव्हाण. कुठं चालले तुम्ही?
हा चव्हाण. दुकानात.
कुठं इथं राहता काय तुम्ही?
हा.
इथं राहता?
हा, इथं.
हा का?
तुझ्या हात पकडायला.
माझा हात होय, माझा हात ॲक्सिडेंट झाला आहे.
तुम्ही हिरो पाहणार आहे?
पाहता का?
कशावर?
नाही, व्हिडिओ का म्हणला?
मग पाहणार नाही का?
हं?
काय नाही.
काय का बोल ना, बोल ना, काय म्हणला, काय बोल ना.
तुम्ही हिरो सोडताय का?
हा, व्हिडिओ सोडता.
काय इंस्टाग्रामवर?
यूट्यूबला.
युट्यूबला का?
हां.
कधी सोडणार आहे?
आता उद्या सोडणार आहे.
हा, चांगलं.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, यांना वाटलं काय करू राहिला. तर थोड्या वेळाने आपली ट्रेन आहे. तर हा व्हिडिओ आजचा इंट्रो दिला आहे मी तुम्हाला. आज इंट्रो म्हणजे कसं माहिती आहे का, आज मी सांगितलं ॲक्च्युली तुम्हाला जाणार कुठे आहे आज आणि कुठे जाणार नाही, कुठे जाणार आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहे. पण जर जसं प्लॅनिंग सांगतोय मी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी आपण पॉसिबल झाल्या तर करू आपण. आता मस्त पैकी चहा पितो आम्ही दोघं. काय वाटतं एकदा बघून पिऊन तर बघ ना, आता चहा पिऊ ना, काय वाटतंय?
भारी वाटतो, एक नंबर.
ते क्वालिटी का?
हम्म. हा बरं, रिटर्न.
तर फायनली मित्रांनो मी आता आलेलो आहे स्टेशनवरती, रेल्वे स्टेशनवरती, अहम अहमदनगर Ahilyanagar च्या. हे बघू शकता. हम्म, हम्म. चला आता आता बघू गाडी आपली पाच वाजून दहा मिनिटांनी गाडी आहे.
फायनली मी दोस्त आलेला आहे.
कसं <laughs> गेला मग चांगलंच आहे ना मग हे, असं कसं याच्यापेक्षा चांगलं अजून याच्यापेक्षा चांगलं कसं पाहिजे. स्टेशनवर आलोय बरं का. गाडी कशी गेली काय मध्ये? पुणे राणी कमलापती एक्सप्रेस. अजून टाईम आहे आपल्याकडे ना. झोला असं झाला मित्रांनो, मला होती गाडी पाच वाजून दहा मिनिटांनी, पण गाडी झाली कॅन्सल. आता मला साडे अकरा वाजता रात्री पावणे बाराला गाडी आहे. तर आता सगळा गोळच झालाय, तर काय अडचण नाही, बघूच आता. म्हणजे मला म म्हणणं काय होतं, आता जर मी निघलो असतो ना, आता वाजले तर पाच, आता जर मी निघलो असतो सात सव्वा सात वाजेपर्यंत मी साताऱ्याला असतो. पण आता रात्रीच्या बाराला जर मी निघलो तर सकाळच्या सहा वाजेपर्यंत मी जातोय. जाऊ दे, पण जाऊ दे, काही अडचण नाही. गाडी जाऊन काय करायचं, लईच बावड बरोबर आहे भाई. आता जाऊन दे, आता मित्रासोबत एक चाललोय आपला केडगावला, थोडं काम यायचं. तर मला वाटलं होतं पण आज जाणं होईन आम्हाला, काय आपल्याला काही नाही, आपलं कंटेनशी मतलब आहे. तर आज ये येऊ पण थोडंसं कॅन्सल झाल्यामुळं आज काय आता काय जाणं होणार नाही आपलं. तर रात्रीच्या बारा वाजता मित्रांनो आपल्याला निघायचं आहे. तर हे बघू शकता वाट कशी आहे, वा नागमोडी वाट आहे, नागमोडी काय आहे, नाही ना करू. तर ठीक आहे मित्रांनो, आता निघतोय मी केडगावसाठी चाललोय. तर काय अडचण नाही, बघू आता रात्रीच्या बाराला मी निघतो, जातो बाराला आणि गाडी पकडतो नाही का.
बघा मित्रांनो वातावरण बघा, खतरनाक वातावरण झालंय, पाऊस येण्याची शक्यता आहे वरून बघा. मित्रांनो केडगाव म्हणजे एक गावच आहे. इथं बघा आम्हाला शेजारी एवढे नारळाचे झाडं बिडं मस्तपैकी आणि मस्तपैकी ज्वारी लावलेली दिसली बघा. किती सुंदर वातावरण आहे. केडगाव म्हणजे मस्त गाव आहे, पण आता केडगाव पण डेव्हलप होत चाललेलं आहे Ahilyanagar चं. तर मित्रांनो पाठीवरती बॅग आणि सगळ्या गोष्टी, कारण मी मा- माझे एक स्वप्न आहे की बुवा मला पण तुम्ही इंस्टाग्रामला भरपूर सारा सपोर्ट दिला, पण मला इंस्टाग्राम व्यतिरिक्त मला यूट्यूबला पण तुम्ही सपोर्ट द्यावा, जेणेकरून आपल्याला अं, माझा असा एक प्लॅन असतो डोक्यामध्ये कधी पण की मला नाही काय सध्या एक प्लॅन आहे माझा की आपण जे ना सध्या अं, याला आपल्याला महाराष्ट्रामधले प्रत्येक ठिकाण, महाराष्ट्रामधला प्रत्येक स्पॉट, चांगला चांगला स्पॉट आपल्याला कव्हर करायचा आहे. आणि महाराष्ट्र झाल्यानंतर आपल्याला पूर्ण इंडिया तर आपला अर्ध झालेला आहे. तर अं, महाराष्ट्रामधले काही ठिकाण सातारा म्हणा, रत्नागिरी किंवा गोवा साईडला तिकडे जर जाणं झालं माझं तर चांगलीच गोष्ट आहे. तिकडचे स्पॉट आपल्याला कव्हर करणार करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक सांगतो की मला जे आहे ना अं, इंडिया आपले पूर्ण भारत पण कव्हर करायचं आहे. आणि आणि जसं जसं पुढं पुढं तुम्ही जास्त सपोर्ट दिला ना मला, तर मला जवळपासच्या जेवढ्या आपल्या कंट्री आहेत ना ज्यांना विजा फ्री आहे बघा, थायलंड, मलेशिया, तर त्या कंट्रीला त्या देशाला माझं जाण्याचं स्वप्न आहे, तर ते फक्त तुमच्याद्वारे पूर्ण होऊ शकतं. तर मला फक्त सपोर्ट ठेवा मित्रांनो असाच, जेणेकरून मी तुमच्या सगळ्या हा जे माझे प्लॅन आहेत तुम्हाला दाखवण्याचे तर ते पूर्ण होतील. मी एका ठिकाणी चाललो पण आमच्या मित्राला नाही का लोकेशनच माहित नाही आम्हाला जायचं कुठं आहे, जायचं कुठं
आपल्याला घर पाहायला जायचंय.
घर पाहायला तुला घर एवढे पैसे झाले तुझ्याकडे जास्त,
मग याच्याने घेऊ पण जाऊ.
पण आपल्याला ते लोकेशन माहित नाही ना आपल्याला जायचं कुठं नेमकी,
आहे आपली जिथं गाडी चालणार तिथं आपलं लोकेशन सांगणार.
गाडी कुठं पण जाते आपली नाही का.
मित्रांनो ऍक्च्युली आम्ही खरंच अं, एका ठिकाणी चाललेलो आहे, कारण की आम्हाला तिथं एक नवीन अं, दुकानाचे उ- अं, उद्घाटन आहे. आणि
उद्घाटन आहे गाळा बघायचा आहे ना.
हा, हे बघ, ह्यो रस्ता इकडे बघ, इथे हे बघ, इथे का जमून काय मेडिकल डेव्हलप झालं.
मेडिकलला एवढ्या लांब तुला कोण मेडिकल औषध देणार आहे.
अरे हा, भेटेल.
तर आता मित्रांनो वाजलेले साडेसहा आणि अजून Ahilyanagar मध्ये अजून रूमवर नाही गेलो आपण. तर हे बघू शकता तिथं Ahilyanagar मधलं वातावरण लय खतरनाक वातावरण आहे, एकदमच भयानक भयानक गर्दी. आता मी लय भूक लागली, आता साडेपाच सहा वाजता आले इथं. आणि आता मस्तपैकी व्हेज पुलाव नाही का, व्हेज पुलाव व्हेज पुलाव खातोय मस्त. ठीक आहे, तर असं काहीतरी आहे. तर नॉनव्हेज नाही खात, श्रावण चालू आहे, नाही तर म्हणतात नॉनव्हेज खातो, नॉनव्हेज नाही, व्हेज पुलाव खातोय आणि नाश्ता करतो आता आम्ही मित्रांनी. तर आज काय जाणं झालं नाही. हे बघा व्हेज पुलाव हे खातो मी आता.
Ahilyanagar च्या मी अशा एका ठिकाणी उभा आहे, तिथं जे स्टॉल लागलेले आहेत, पूर्ण मार्केट यार्ड आहे आणि खूपच छान वाटतंय रात्रीचं नाही का, इथं मस्त वाटतंय बघा. आता आम्ही नाश्ता बिष्टा केलाय मस्त रेडी. पाहिलं एवढी गर्दी लागलेली स्टॉलची, पण ती स्टॉलची गर्दीच्या व- झाल्यानंतर मी मस्तपैकी वरती आलो, रूमवरती आलो आणि इथं जी आहे ना फ्रेश वगैरे होऊन जे आहे ना, तर आता साडे अकरा वाजता मला जे आहे ना रेल्वे स्टेशनला जायचं आहे आणि तिथून आपल्याला आपली ट्रेन पकडायची आहे. तर ती ट्रेन जी आहे ना सक रात्रीच्या साडे अकरा वाजता Ahilyanagar मध्ये निघणार आहे आणि सकाळच्या सहा वाजता ती राईटच सातारामध्ये पोहोचणार आहे. तर रात्री आपण पूर्ण प्रवास आपला ट्रेनमध्ये जाणार आहे अं, असं वाटतंय मला. तर काय अडचण नाही. तर अं, हा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी नेक्स्ट ब्लॉग ब्लॉग जे आहे ना आता लगेच चालू करतोय थोड्या वेळाने, कारण मला ॲक्च्युली इथून जे आहे ना मला मला जायचं आहे रेल्वे स्टेशनला. मी तिथून जे आहे ना आपला नवीन ब्लॉग तिथं तयार क- चालू करतो आणि इथूनच चालू करतो नाही का. तर हा ब्लॉग कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. काही चुकलं असलं हुकलं असलं तर माफ करा. आणि महत्त्वाचं म्हणजे जे आहे ना खाली आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much, धन्यवाद.